नाही, विना पावती नाही. आता समजा हे सॉफ्टवेअर जे कंपनीने घेतले त्यांना जो खर्च आहे तो खर्च ते फक्त त्याच्यातून घेतात, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काय त्यांचा टोल घेतात हा विषय नाहीये त्यांचा जो हम्म.
पावती पावती द्यायला का हरकत?
ते ते कंपनीने आता आम्हाला काही दिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काही तुम्हाला देऊ शकत नाही ना. आता आम्हाला जेव्हा देतील तेव्हाच आम्ही तुम्हाला देऊ ना, असे ना.
कंपनीने तुम्हाला सांगितले दोनशे रुपये आकारायला, मग त्याचा पुरावा कसा घ्यायचा?
हो, कं नाही, आपण समजा आता त्यांना सांगितलं ना, आता ते प्रत्येकाला माहिती आहे की समजा आपण जिथं जे रजिस्टर करतोय तर त्याला आपण दोनशे रुपये फी लावलेली आहे.
पावती देत नाही.
आपण ज्यावेळेस बातमी पण केलते ना भाऊ, त्यावेळेस बातमी ज्यावेळेस केलते ना आपण, ज्यावेळेस कंपनी आपण टोलचं
नाही, पावती द्यायला काहीच हरकत नाही ना. समजा आता कोणते दोनशे रुपये मेगे छोटी अमाऊंट नाही आहे, त्याची कंपनी जर समजा त्याची रिसर पावती दिली पाहिजे,
त्याची काहीतरी अशी रिसिप्ट पाहिजे.
सर
त्या टोल नाक्यावर
रिसिप्ट पाहिजे,
हां हां नाही नाही
आलो मी, पास काढलाय.
आणि हे कंपनीच्या
रिसिप्ट पाहिजे,
रिसिप्टचा विषयच नाही.
फायद्यासाठी चाललंय ना सर,
हा,
कंपनीच्या फायद्यासाठीच आहे.
कंपनीच्या फायद्यासाठीच चाललंय. वाद वगैरे तंटा नको आहे, चुकीचे पैसे मग त्यासाठी हा
वाद नको, तंटा नको, याच्यात फायदा कंपनीचा नाहीये, याच्यात काहीच नाही फायदा. आता म्हणजे आपण बोलतोय हा विषय नाही, पण कंपनीच्या याच्यात लॉसच आहे. आज समजा सहा हजार ते सात हजार गाडी रोजची डेलीची फ्री आहे, अख्खा तालुका फ्री आहे, डे म्हणजे पूर्ण पार. इथं का तालुक्याच्या बाहेरची असेल तर त्यांना आपण आकार हो आहेत ना.
साहेब अजूनही रस्त्याला खड्डे आहेत, तुम्ही बघा आज किती रस्ता खराब आहे, लक्षात घ्या.
नाही नाही रस्त्याला खड्डे आहेत. आता तो विषय कसा होतो, आता तो शेवट येण्याच्या हा हम्म डोंबरवाडी
आता हे आता बघा तिकडचा टोल नाका बंद केलाय, तिकडचा तुम्हाला कशासाठी बंद केला? काम चालू आहे, खड्डे खाले, खड्डे आहेत वगैरे काम चालू आहे.
तर रस्त्याचं काम चालू आहे याच्यामुळं. हो हो,
तिकडे पण अजून खड्डे आहेतच ना. आता
सर्व्हिस रोड.
आता तो भाग कसा आला साहेब?
उद्या काय एक लक्षात घ्या, काय होतं, स्थानिक बाहेरचे लोक आले ना, स्थानिकांना माफ होतं, त्यामुळे स्थानिक काय बोलत स्थानिक बोलत नव्हते, चला जाऊ द्या.
हो जाऊ दे. हा
परंतु बाहेरचे लोक आल्यानंतर ते मनात बोलतातच ना, म्हणजे मनात बोलतातच ते लोक की बाबा इथं खड्डे आहेत रस्त्याने, अजून काम अपूर्ण आहे.
बोलतात बोलतात. आता प्रॉब्लेम काय होता, तो जो तो जो भाग येतो तो शेवट आता तो आपल्या अंडर नाही, तो शेवट एन एच चा पार्ट येतो दुसरा.
पण आता पुन्हा त्यांनी चालू केले आधार कार्ड न दाखवता बाबा तुम्ही रजिस्ट्रेशन करा वगैरे वगैरे. दोनशे रुपये चार्ज आहेच ना जुन्नर तालुक्यातल्या मंडळींना, दोनशे रुपये भरायचे, परत परत इथं यायचं, इथे येऊन परत, म्हणजे ह्या गोष्टी सर्वसामान्याला शक्य नाही.
हो
त्यामुळे आमची त्यांना विनंती आहे, पहिले आम्ही विनंती करतो, निवेदन पण आम्ही त्यांना देणार आहे. आणि या संदर्भात त्यांनी पण संपूर्ण तालुक्यातल्या मंडळींना आधार कार्ड सोडावं. आता त्यांनी जो काही विषय मांडला याच्यामध्ये, काही याच्यामध्ये डुप्लिकेट आधार कार्ड वगैरे वगैरे, त्यांना ते समज द्यावी त्या लोकांना, त्या संदर्भात समजा पोलीस कारवाई करावी.
चार लोकांच्या चुकीचा त्रास तुमच्या तालुक्याला नको.
हो, चार लो चार लोकांच्या चुकीचा त्रास संपूर्ण तालुक्यातल्या जनतेला नको.
काय म्हणणे सर यावर?
नाही, त्रास तर आम्हालाच काय, आता आमचा हा जो त्रास आहे हा आमचा बंद होण्यासाठी आम्ही हे ट्राय केलंय का एकदा आपली जुन्नर तालुक्यातली गाडी रजिस्टर केली तर बाहेरची गाडी इथं फ्री जाणार नाही. म्हणजे आता जे आधार कार्ड दाखवायचा विषय एवढंच फक्त, का एकदा तालुक्यातल्या गाड्या रजिस्टर झाल्या का त्यांना आधार कार्ड दाखवायचा विषयच राहत नाही. हे पास मधून एक्झाम होणार आहे त्यांना.
नाही, त्यांचा मुद्दा असा आहे की चार लोकांच्या चुकीचा त्रास तालुक्याने का द्यायचा?
हम्म.
तुमच्याकडे काय यायचं डॉक्युमेंट द्यायला वारंवार? आधार कार्ड तर आमदार साहेबांनी सांगितलं होतं, आधार कार्ड दाखवा आणि जा.
हम्म. हो, आधार कार्ड तर आपण असंही पाहतोय ना, आधार कार्ड आपण ऐका ना,
जर मग आता मग तुम्ही का करताय हे असं
आता
आधार कार्ड
हे बघा, आता गाडी अडवली, आम्हाला दूध काढायला जायचं.
कोणची गाडी आहे?
आम्ही ना आमच्या गायांचं दूध काढायचे.
हा.
आता आम्ही मार्केटमध्ये होतो, हे बघा हातचं असंच आहे.
भाजीपाल्यावर होतो, विकत होतो हो का?
आणि हे बघा कुठले बघा, हा तरी आम्हाला अडवले. म्हटले नाही, म्हटले तुम्ही तिथं जात आणि हे करा. बघा, आम्ही तर बाहेरच आहे.
आता परिटवाडीचे.
परिटवाडी आता ही परिटवाडीची.
परिटवाडी नाही, आपला लोकलच आहे.
काय झालं नक्की?
गाडी काढू.
नक्की आता आम्ही अं, घरी चाललो होतो आळ्याचा बाजार करून.
कोणती गाडी होती?
इको इको
इको आहे आपली.
म्हणजे आधार कार्ड दाखवलं म्हणून
हो, आधार कार्ड दाखवलं, लोकल सांगितलं तरी म्हटले इथं पास लागतोय, पास पास काढा.
दाखवलं, ते म्हणले पाहून या.
हा बोल ना.
मग आम्हाला मागे घ्यायला लावली, पार एवढ्या गाड्यांमधून मागे घ्यायला लावली.
मागं घेतली आम्ही आणि आता इथं म्हणलं चला परत जाऊन
हा,
दोन मिनिटं,
येऊ.
आणि आम्हाला दूध
दोन मिनिटं.
अहो,
काढायला गाई राहिली.
आणि बरं आमच्या ह्याच्यातले, आमच्या ह्याच्यात दुसरे
सर्वसामान्य गरीब लोक आहेत ते. बघा लक्षात, सर्वसामान्य गरीब लोक आहे, सर्वसामान्य
हा,
हे बघ भाजी विकून
जनता आहे.
हे
आलोय हो.
आज भाजी विकून त्यांचे हात बघा, भाजी विकून आज भाजी विकून ते आज आलेले आहे, त्यांची परिस्थिती काय
बघा अजून आमचे हात सुद्धा खराब आहे बघा, अजून आमच्या गाडीमध्ये. आणि आमच्या गायांचं दूध काढायचं आम्हाला उशीर होतोय, तरी त्यांनी आमचं ऐकलं नाही. म्हटले तुम्ही पास काढा तरच गाडी जाऊन दी.
कोणती गाडी आहे तुमची?
इको आहे.
इको आहे आपलीच.
इको.
हा,
हो,
मग तुमची गाडी समजा इको आहे, तुम्ही काय दाखवलं आता?
आधार कार्ड दाखवलं, आधार कार्ड
आधार कार्ड दाखवलं बघा ना.
पाहू द्या इकडे मला.
दाखवलं.
परिटवाडी. ते काय म्हणले, सोडणार नाही का?
ते म्हटले पास आणा, पास पास काढून घ्या, पास काढायला तसं जाऊनच
पास काढून घ्या म्हणले, पास काढून घ्या. हा.
हा, मग त्यांनी तुम्हाला काय सांगितलं की बा
नाही दिला आम्हाला. पास काढायला
पास काढून
तुमचे, हा हो ऐका ना ऐका ना, तुमचे समजा आज समजा तुम्ही आधार कार्ड दाखवले, तुम्हाला फक्त त्यांनी एवढं सांगितलं की तुमचे डॉक्युमेंट देऊन रजिस्टर करून घ्या.
जावं ते म्हटले पास काढला काढून या
काढला का
हा, लगेच लगेच होत नसते तर तुम्हाला सांगितलं असेल ते.
लगेच लगेच आम्हाला मागच घेतलं.
आता समजा तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत नाही आहेत.
नाही नाही अहो शेठ, आम्हाला आहे ना, आम्हाला आम्हाला ते बोलले आम्ही एवढ्या गाड्यांमधून मागे आलोय तुम्ही, आम्हाला परत सगळ्या गाड्या मागे घ्यायला लावल्या त्यांनी.
हा हा हा
आणि मग आम्ही मागे आलो का आता इथं लावली मागे गाडी आणि आलो.
हो, मी तेच सांगतो तुम्हाला. आता आपण जे रजिस्टर करतो लोकलचं, का आपण ते जानेवारी पासून तर आता मार्च आहे, तीन महिने झाले.
नाही
तीन महिने तुम्ही एकदा दोनदा आले नाही का इकडं?
नाही आलो, नाही आलो होतो, आलो आलो त्यावेळेस सांगितलं आता लोकलच आहे,
तीन महिने नाही आलो होतो, पण त्यावेळेस हेच चालू होतं.
हे चालूच होतं,
हा,
दहा एक दहा एक दिवसात
हे चालू होतं त्यावेळेस पण आपण सांगितलं.
आणि पाचचं आम्हाला माहितच नाहीये, आमचं
माहिती.
ऐका ना,
येणं जाणं असतं असं नाही, पण
हा आलो होतो
आपण हे जरी घेतोय ना, आजही आपण आधार कार्ड समजा
पाचचं माहितच नाहीये.
आता नाशिकला गेलो.
तुमच्या गाडीला फास्टॅग नाही, आरसी नाही, आपण आधार कार्डवर गाड्या सोडतो.
आता पंधरा दिवसापूर्वीच आलेलो आहे, त्यावेळेस पण चाललंय.
जुन्नर तालुक्यातील, ऐका ना, जुन्नर तालुक्यातील आपण लोकांना सर्व याच्यावरच सोडत होतो. अजूनही आपण अजूनही आपण सो अडवलं नाही कुणाला.
हो, आतापर्यंत चालू होतं ना, आम्हाला
फक्त माझं म्हणणं एवढंच होतं का मुलांनी फक्त तुम्हाला सांगितलं असेल तुमचे डॉक्युमेंट करून पास काढून घ्या, एवढंच सांगितलं असेल.
काढून घ्या, पण तेवढ्यासाठी आम्हाला मागे लावलं ना पुन्हा परत.
हा, का तुमच्याकडे असं काही का पैसे मागितले का?
असं नाही, पैसे
नाही
नाही.
नाही,
पैसे नाही मागितले.
फक्त प्रॉब्लेम एवढाच का तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या, उद्या तुमचे फास्टॅग कट झाला किंवा काय झालं तर तुमचेच पैसे कट होणार आहेत.
रजिस्ट्रेशन करून त्यांची गाडी सोडत नाही ना, त्यांना असं एक स्पेसिफिक टायमिंग
नाही ना केले रजिस्ट्रेशन,
नाही रजिस्ट्रेशन नाहीये,
दिला पाहिजे ना त्या लोकांना.
यांनी रजिस्ट्रेशन नाही ना केलं
रजिस्ट्रेशनच करायचंय.
ऐका ना, माझं
भाऊ.
आणि बोलणं पण व्यवस्थित नाहीये त्यांचं जेव्हा असं आहे.
काय म्हणणं आहे, जुन्नर तालुक्यामध्ये ज्या काय ग्रामपंचायतला पुकारलं होतं का तुम्ही, का बाबा तुम्ही अशा अशा पद्धतीत जा, सहा महिने टायमिंग आहे आपल्याकडं, वर्षभर टायमिंग आहे, असं पुकारलं होतं का?
नाही हम्म. नाही
पंधरा दिवसापूर्वी जाऊन आलोय.
जुन्नर तालुक्याला आवाहन केलं होतं का की बाबा अशी, यांना काय समजणार?
नाही
सर्वसामान्य जनता आहे साहेब ती.
नाही नाही माझं म्हणणं
आज रस्त्यावरती आज भाजी विकून धंदा करता येते
भाजी विकून आलो, खूपच
आज सुद्धा हात
बघा,
नाही नाही
तसे.
खूप नाही भाजी विकली.
माझं म्हणणं काय भाऊ, समजा आता त्यांना नाही समजलं पण ते टोलवरून तर गेले असतील ना आपल्या.
परत तुम्हाला सांगू का, एक मिनिट एक मिनिट
टोलवरनं
एक
ऐका ना,
गेले नाही बघा, टोलवरून गेले, हे बघा
महिना दोन तरी गेले असतील.
एक मिनिट ऐका माझं.
आधार कार्ड देऊन सोडलं.
आमच्याच गावात गावामधली एक गाडी होती, आमच्या आमच्या दुसऱ्या लेनला होती.
हा गाडी आता सोडली,
हम्म.
त्या गाडीवाल्याला बोललो, आता तुम्ही टायमिंग बघा, फोन केलेला आहे बघा, टायमिंग बघा,
फोन पण केला, आताच फोन
हम्म.
टायमिंग बघा, आता फोन केला, ते बोलले काय नाही, लोकल बोललो
बाळू.
हम्म.
आणि मला सोडून दिलं.
हम्म. गेलं का तुम्ही तुमचा पास काढून घ्या.
नंतर बरोबर आहे, पण त्यांची भाषा पण व्यवस्थित नाहीये बोलायची.
नाही, भाषा खरोखरच व्यवस्थित नाही. आता मी सुद्धा मागाशी गेलो ना, मागाशी पाहिलं तर तिथं जे बोलत होते ना लोक, ते सुद्धा अशा टाईप.
नाही, ते कसं आहे, ते अहो, आम्ही अर्धा तास उभे होतो
काय होतं, मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं, मागं पण आपण आंदोलन केलं होतं.
हम्म.
फक्त काय आलं, एक एक गाडी तिथली बोटा गारगावची होती, ती गाडी अशी रस्त्याने चाललेली असताना पुढं आली, थांबली. माझी गाडी जवळपास पाचव्या सहाव्या नंबरला होती.
हम्म.
वीस मिनिटं काय हलनाच. मी गाडीतून उतरलो, त्यांना म्हणलं अहो काय प्रकार आहे?
हम्म.
तो म्हणला अहो माझं आहे ना काय झालेलं आहे की माझं संपलेलं आहे, फास्टॅग संपलेलं आहे, थोडं मी यांना म्हणते थोडी गाडी मागं घेऊ द्या, मला थोडी संधी द्या.
फास्टॅग संपला.
पण ते भाषा इतकी आरेरावीची येत होती ना संबंधितांची.
हम्म.
पण त्या भाषा आरेरावीची आल्यानंतर मी त्याला मी त्याला रिक्वेस्ट केली, म्हटलं थोडंसं वर करा, त्या साईडला घ्या, त्यांचं लागलं तर काहीतरी काढून घ्या, आधार कार्ड ठेवा, नाहीतर काहीतरी ठेवा, त्यांचं पाकिट ठेवा, काहीतरी ठेवा, म्हणजे तो तो माणूस निघून जाणार नाही.
हम्म. हम्म.
शेवटी थोडं पुढे घेतली गाडी. पण ती भाषा जी येते ना भाऊ, ती खूप विचित्र येते, त्याच्यावर पण तुम्ही लक्ष द्या.
हम्म. हम्म. ठीक आहे, त्याच्यावर तर प्रयत्न करू आपण, त्याच्यात काय विषय नाही.
काय होतंय, आपल्या जुन्नर तालुक्यातल्या जे शिवजन्मभूमी आहे त्याचे एक वेगळंच बाहेर एक काहीतरी मेसेज जातोय.
हो,
आणि तुम्ही म्हणता ना की शरददादांच्या नावाचा पण मेसेज वेगळा जातो मार्केटमध्ये, की बाबा शरददादा तिथे शंभर फुटावर आहे आणि मग दादांचे तिथे म्हटलं होती हे लोक दादागिरी करतात वगैरे वगैरे.
बरोबर आहे ना, समजलं.
मी शरददादांना पण विनंती करणार, सांगणार या गोष्टी सगळ्या समजून. त्यामुळे ना लक्षात घ्या की आपल्या तालुक्याचा मेसेज, बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांवरती जर अन्याय होत असेल तर याच्यामध्ये असं चुकीच्या गोष्टी.
नाही ठीक आहे ना, करू आपण त्याच्यात सुधारणा करू आपण स्टाफ मध्ये, समजा काही वाटत असेल त्याच्यात.
तुम्ही उलट मी तर मागं सांगितलं होतं आर्ट ऑफ लिव्हिंगचे यांना कोर्स द्या, लक्षात घ्या, कोर्स द्या सगळ्या.
हम्म. नाही चालू आहे आपलं ट्रेनिंग.
मी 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 त्याचा खर्च करतो लागलं तर.
नाही नाही, ट्रेनिंग चालू आहे आपलं.
कसं बोलायचं, सौजन्याने बोलाय. काय होतं माहिती का, तुम्ही बघा आता एअरटेल कंपन्या, आयडिया कंपन्या, वोडाफोन, तुम्ही बघा त्याला किती जरी आपण फार बोललो ना तर ते लोक आपल्याशी आदबीनीच बोलतात, कारण त्या लोकांचे कॉल रेकॉर्ड असतात.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आपल्याकडे तसं काहीच नाही.
नाही.
पाठीमागं पण साहेब तुम्हा तुम्ही पण होतात भाऊ, मारामाऱ्या झाल्या होत्या तिथे, त्याचे रेकॉर्डिंग झाले वगैरे वगैरे विषय.
हो, मारा मारा झाला.
काही काही वेळा आम्ही जाऊ दे तालुक्यातले, आम्ही थोडंसं जाऊ दे म्हणतो, पण अशा पद्धतीने विषय तुम्ही.
हम्म.
आणि हे बघा, लोकांना एक आहे ना टायमिंग पिरियड द्या की बाबा सहा महिने लागतील आणि ते सुद्धा फ्री करा. दोनशे रुपये घ्यायची काहीच गरज नाही,
नाही, त्याच्यावर आता आम्ही चर्चा तर करूच बुवा. आता तुम्ही आले तर तुम्ही आम्हाला निवेदन दिलंय.
दोनशे रुपये घेऊच नका. तुम्हाला वाटतंय ना हे करा तर फ्री करा आणि लोकांना सहा महिने वर्षाचा पिरियड द्या.
हम्म.
कारण असं एकदम त्यांना काय माहिती. आता समजा आता बघा, काहींची गाडी सोडली, काहींची गाडी नाही सोडली, सगळे जर बोर्ड वाचत असं नाही, तिथं तुम्ही लावलाय बोर्ड, सगळेजण बोर्ड वाचत नाही.
हम्म. असं नाही.
आता तुम्ही सांगा, मावळापासून आपटाळे वगैरे चावण त्या सगळ्या मावळातले लोक एवढे एवढे लोक येणार आहेत का इथं?
नाही आता समजा जे ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचते तेच येणार आहे, बाकीचे कसं काय.
मला सांगा ना, तालुक्यातली जनता आहे, मग त्यांना नसेल माहिती, मग त्यांना अशा पद्धतीने काढून टाकलं. ते एक महत्वाच्या कामाला जात असतील, त्यांचा कामाला जाताना
बरं, येताना आम्ही आलो, येताना आम्ही आलो ना.
त्यावेळेस नाही आम्हाला बोलले, आम्ही आत्ताच आलो जस्ट.
आम्हाला त्या दिवशी आता या आता आलो.
यांच्याच गाड्या गेल्या. अशा पद्धतीचं करू नका.
आम्ही आड्याला बाजारला गेलतो भाजी विकायला.
त्यांना सांगा, तुम्ही एक तुम्ही त्या इथं मेन आहात इथले, तर तुम्ही त्यांना सांगा, सगळ्या लोकांना घेऊन सांगा की अशा पद्धतीने तुम्ही लोकांशी आरेरावी, उद्धट बोलणं, वर्तन असं वेगळ्या पद्धतीने करू नका.
हम्म. ठीक आहे, त्याच्यावर करू आपण, सांगू तुम्हाला.
वारंवार आपण भाऊ संदीप भाऊ, वारंवार आम्ही या ठिकाणी येतोय आणि अशा पद्धतीचे विषय होतात ते, त्यामुळं आता आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंतीच करतोय आणि नाही झालं तर शेवटी त्यांना मनसे स्टाईल त्यांना माहिती आहे, ते म्हटले मी मनसेचाच आहे, त्यामुळे त्यांना मनसे स्टाईल माहिती आहे सगळ्या गोष्टी आणि आपली सत्ता ही रस्त्यावरच आहे आमची कायम. त्यामुळं परत एकदा आंदोलनाचा इशारा त्यांना मी देतो. तालुक्यातल्या जनतेला त्रास देऊ नका ही विनंती त्यांना मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जुन्नर तालुक्यातल्या जे काही रहिवासी असतील, नागरिक असतील, त्यांच्या टोल नाक्याच्या संदर्भात जर काही तक्रारी असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. त्या मनसेचे सर्व कार्यकर्ते असतील, फाउंडेशनचे कार्यकर्ते असतील, तर ते संपूर्णपणे रहिवाशांच्या मदतीला आहेतच. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय महाराष्ट्र.